हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. या काळात लोक आपल्या पूर्वजांना आदराने स्मरण करतात. यासाठी पिंडदानही करतात, दानधर्मही करतात. पितृपक्षात दान केल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळते. पण पितृपक्षात काय दान करावे आणि त्याचा ग्रहांशी काय संबंध आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलं म्हणजे धान्य. अन्न हे आपल्या जीवनाचा आधार आहे. पितृपक्षात धान्य दान केल्याने आपल्या घरात अन्नाची कधीही कमतरता भासत नाही. तांदूळ चंद्राशी संबंधित आहे, त्यामुळे तांदूळ दान केल्याने मानसिक शांती मिळते, कुटुंबात सकारात्मकता आणि एकोपा वाढतो. दुसरं म्हणजे काळे तीळ. काळे तीळ दान करणे खूप पवित्र मानले जाते. पितरांना तर्पण करण्यासाठी तिळाचा वापर करण्यात येतो. काळे तीळ शनिग्रहाशी संबंधित आहेत. ते दान केल्याने शनीचे कष्ट कमी होतात आणि जीवनात स्थिरता येते. तिसरं म्हणजे कपडे. कपडे दान केल्याने पितरांना आनंद मिळतो, तसेच आपल्याला समाजात मान सन्मान मिळतो आणि आत्मविश्वासही वाढतो. पांढरे कपडे चंद्राशी, निळे कपडे शनीशी आणि पिवळे कपडे हे गुरुग्रहाशी संबंधित आहेत. चौथं म्हणजे गूळ आणि चणे. गूळ आणि चणे हे दान करणे खिशाला परवडण्यासारखं आहे. त्यामुळे आपल्याला गोडवा आणि मदतीची भावना वाढते. गूळ सूर्य आणि मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. हे दान केल्याने आपल्या जीवनात ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढतो. चणे मंगळ आणि शनीला शांत करतो. पाचवं म्हणजे गायीला चारा. हिंदू धर्मात गायीला गोमाता मानले जाते. गायीची सेवा करणे हे पुण्याचं काम आहे. गायीची सेवा करणं हे सर्वात मोठे दान आहे. गायीची सेवा केल्याने पितरांना शांती मिळते, तसेच आपले सर्व ग्रह संतुलित राहतात, विशेषतः शुक्र आणि चंद्रग्रह. सहावं म्हणजे पाणीदान. अन्नदानापेक्षा एखाद्याला पाणी पाजणे हे आपल्या धर्मात सर्वात श्रेष्ठ आणि पुण्याचं काम मानलं जातं. पाणी हे जीवन आहे. पाणी दान करणे म्हणजे खूप महत्त्वाचे दान आहे. त्यामुळे आपल्या जीवनात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. पाणी चंद्र आणि शुक्र ग्रहांशी संबंधित आहे. यामुळे भावनात्मक संतुलन राखण्यास ती मदत करतात. त्यामुळे कुटुंबात प्रेमही वाढतं. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Navshakti यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.